रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज नव्वद प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. सुपर कांदे फक्त एक अर्धा लॉट एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे निघाले आहेत. मीडियम क्वालिटीच्या कांद्याचे भाव एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर गोल्टा गोल्टी पाचशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे गोल्टा गोल्टीला बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.